आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आठ दिवसाला तो पदार्थ बनत असतो. तो आपण एकतर त्याचा वापर करतो, नाहीतर असाच तो टाकून देतो. पण ते टाकून न देता त्याच्यापासून छान असा गोडाचा पदार्थ कसा बनवायचा ते पुढे पाहूच या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आठ दिवसाला आपल्याकडे कोणता पदार्थ बनतो तर हे लोणी. लोणी म्हणजे तूप. आपल्या सगळ्या जणांच्या घरामध्ये आठ दिवसाला साई साठते आणि ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे चांगली असते. आठ ते नऊ दिवसाच्या साईचं निघालेलं हे आपलं ताक आहे. आता हे पूर्ण लोणी काढल्यानंतर मी हे तूप कडवायला ठेवले आणि बाकीचं राहिलेलं त्याचं ताक आहे तर ते बऱ्यापैकी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं आंबट झालेलं नाही आहे, कमी आंबट आहे. तर हे असं आपलं तूप तयार होतं आहे तोपर्यंत आपण मी लगेच मी हे करायला घेत असते. त्याचं ताक लगेच गरम करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचं नाही किंवा विनेगर टाकायचं नाही. गरम केलं कीच त्याच्यामध्ये पनीर तयार व्हायला लागतं, सॉफ्ट असं पनीर होतं. थोडंसं त्याचं पनीर असं बाजूला झालं, पाणी एकीकडे पनीर एकीकडे झालं की बंद करायचा गॅस आणि चाळणीमध्ये गाळायचं. बघा की आठ ते नऊ दिवसाच्या साईमध्ये एवढं असं माझं वाटीभर पनीर निघालेलं आहे. हे पनीर तुम्ही कपड्यामध्ये बांधूनही छान चक्का तयार करू शकता. मग त्याच्या बऱ्यापैकी पनीरच्या भाज्या ज्या असतात, पालक पनीर, पनीर भुर्जी अशा भाज्याही बनवू शकता. आता असं पनीर निघालं आहे, ह्याच्यातलं पूर्ण पाणी गेलं तर याचं प पनीर भुर्जी बनवू शकता किंवा सँडविचमध्ये किंवा पराठा असंही बनवू शकता. खूप पदार्थ बनतात त्याच्यापासून, कारण इथून पुढे आता हे असं ताक टाकून द्यायचं नाही, त्याचं असं पनीर बनवायचं आणि त्याचा वापर इतर पदार्थामध्ये बनवायचा. आता हे छान माझं किसल्यासारखं पनीर निघालेलं आहे. आता इथं मी चक्का नाही बनवणार, डायरेक्ट याचा गोडाचा पदार्थ बनवणार आहे. पण त्याच्यात सगळं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे आणि छान असं चाळणीतच ठेवायचं थोड्या वेळ आणि नंतर ते दाबून दाबून जेवढं निघतंय तेवढं काढून घ्यायचं आहे. आता सगळं पाणी इथं कपड्यामध्ये बांधायची गरज नाही, हातानं पिळून जेवढं निघतं तेवढंच काढायचं आहे, कारण परत आपल्याला ते पॅनमध्ये त्याच्यातलं मॉइश्चर काढूनच घ्यायचं आहे. आता इथे एक वाटी माझं पनीर तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या एका पॅनमध्ये आपल्याला अर्धा लिटर, आता एक वाटी पनीरसाठी अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. माझं गाईचं दूध आहे आणि हे दूध आपल्याला आटू द्यायचं आहे, अर्धं तरी झालं पाहिजे. आता हे सगळं पनीर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. बघा किती छान पनीर तयार होतं, जसं आपण दुधाचं करतो त्याच पद्धतीचं या ताकाचं बनलेलं आहे आणि चव पण खूप छान लागते याची. जसं पनीर लागतं तसंच हे पण लागतं, त्यामुळे इथून पुढे याचा वापर छान करा तुम्ही, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये हे असं बनलेलं असतं ताक.
तर इथं दूध आटायला ठेवलेलं आहे मी. चांगलं दूध आटून घ्यायचं. दुधातच हे पनीर टाकायचं नाही, नाहीतर दूध लगेचच फुटतं आणि मग पाणी एकीकडं आणि ते त्याचं पण दुधाचं पनीर तयार होतं. त्यामुळं आटू द्यायचं. अर्धं झाल्यानंतर मग साखर टाकायची त्याच्यामध्ये, छान असं आणखीन मिक्स करून घ्यायची साखर. साईचं दूध घेतलं होतं मी, छान अशी खव्याची चव येते याला. आता वेलची पूड टाकायची आहे आवडीनुसार, भरपूर अशी वेलची पूड टाकायची. आता हा गोडाचा पदार्थ आपण बनवणार आहोत, तो तुम्ही उपवासालाही खाऊ शकता किंवा इतर कोणते कार्यक्रम असतील, रक्षाबंधन वगैरे जवळ आलेली आहे त्याच्यासाठी बर्फी बनवू शकता. आता हे आपण केलेलं पनीर आटलेल्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळं याच्यातलं मॉइश्चर आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण हे आपलं आठ ते साठवलेल्या साईचं पनीर आहे, त्यामुळं साईचं पनीर आहे. थोडंसं एक चमचा तूप टाकायचं आहे, तेच तूप मी त्याच्यात वापरलेलं आहे. बघा एका साईपासून किती पदार्थ तयार होतात, हे एक करता येतात आपल्याला. आता इथं मी तूप लावलेलं एका प्लेटमध्ये हे आपलं कलाकंद काढून घेणार आहे. सगळं मॉइश्चर काढायचं. शक्यतो कलाकंद थोडंसं ओलसर असतो, पण आपण हे ताकापासून बनवलेल्या पनीरचं आहे, त्यामुळं असं करायचं. याच्या पण छान वड्या होतात. असं सुट्टं राहिलं तरी छानच लागतं आणि त्याचं थोडंसं फ्रीजमध्ये सेट केला तर वड्या पण पडतात. चांगलं असं दाबून ठेवायचं, त्याच्यावर थोडंसं पिस्त्याचे काप टाकायचे आहेत. फ्रीजला अर्धा तास सेट करायला ठेवायचं आणि छान टिक टिकतं पण बरं या वड्या. पाच सहा दिवस छान फ्रीजमध्ये टिकतात, मुले आवडीने खातात. अशा पद्धतीनं बघा आपलं सेट झालेलं आहे आणि चांगल्या वड्या पण पडतात त्याच्या, मुलं खूप आवडीने खातात, टिफिनला देऊ शकता असं. मस्त असं आपलं बर्फी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आवडली तर एक कमेंट करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.